हे बघा, जरांगेंचा पॉलिटिकल अजेंडा आहे. मी महाराष्ट्रात नेहमी सांगत आलो आहे, महादेव जानकरांचा पराभव कुणी केला, खैरेंचा पराभव कुणी केला, पंकजा मुंडेंचा पराभव कुणी केला, हे आम्ही सांगत आलो आहे ना महाराष्ट्रामध्ये. आणि त्यांचा पॉलिटिकल अजेंडा होता. आणि आत्तासुद्धा पंचायत राजच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच ते मुंबईला निघालेले आहेत. मुंबईचं ट्रॅफिक जाम करून, मुंबईची कायदा सुव्यवस्था विस्कळीत करून, बिघडवून काय मिळणार आहे त्यांना? त्यांना काय कळतं आरक्षणामधलं? मी नेहमी सांगतोय, काय कळतं जरांगेंना आरक्षणामधलं? शासन काय निर्णय देतं आणि कुठला जी आर तुमच्या हातात देतं, त्या जी आरचं पुढं काय झालं ह्याचं काय सांगता येईल का जरांगे पाटलांना? मला वाटतंय चार चांगल्या माणसांनी पुढं आलं पाहिजे. कधीच ओबीसी आणि मराठा असा वाद महाराष्ट्राच्या भूमीमध्ये नव्हता. त्या वादाचं मूळ शरदचंद्रजी पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे नावाचं हे मूळ महाराष्ट्राच्या मानगुटीवर बसलंय आणि महाराष्ट्राचा भाईचारा बिघडलाय.
धनंजय मुंडे.